<clears throat> चला, आता आपण काय घेणार आहोत गणिताचं त्रिकोणी संख्या. संख्यामालेचा हा एक प्रकार आहे त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीला, निमपट म्हणजे हाफ, अर्धा, आला लक्षात? निमपटीला काय म्हणतात? त्रिकोणी संख्या असे म्हणतात. इंग्रजीमध्ये ट्रँग्युलर नंबर. ठीक आहे. त्याचं सूत्र आहे n into n plus 1 by 2. हा आता त्रिकोणी संख्या काढण्याचा सूत्र आहे. आला लक्षात? बरं, आता एखादी संख्या ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे कसं ओळखतात? आता एखादी संख्या तुम्हाला देणार की सांगा रे हे त्रिकोणी संख्या आहे का, मग ते कसं ओळखायचं? त्याचं बघा ट्रिक कशी आहे. समजून घ्या, आपल्याला घ्यायचं आहे 3, हा एक नंबर आहे. तर ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर कसे करतात? दिलेल्या संख्याचे दुप्पट करतात. 3चे दुप्पट 6. आलं लक्षात? आता या 6चे फॅक्टर पाडतात. आता 6चे फॅक्टर असे पाडावे जे लहान लहान फॅक्टर पाहिजे दोनही, आणि लहान लहान फॅक्टर असून ते क्रमवार असायला पाहिजे. आलं लक्षात? म्हणजेच बघा <clears throat> आता 2 आणि 3, तर बेत्री 6, हा पहिला लहान दुसरा मोठा. तर लहान अगोदर लिहायचं, मोठा इकडे लिहायचं. 3 दुनी 6 पण होते, पण 3 इकडे 2 इकडे नाही लिहायचं, 2 इकडे 3 तिकडे लिहायचं. तर बेत्री 6 झाला. 6 1 6 पण होते, 1 गुणीला 6 हे पण होते, पण हे घ्यायचं नाही. आलं लक्षात? क्रमवार संख्या जर असेल, लक्ष ठेवा, क्रमवार संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या म्हणतात. व्याख्या समजमध्ये आले की नाही आले? दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आलं लक्षात? मग 3 ही त्रिकोणी संख्या आहे की नाही? आहे. जोरात बोला. आता 4 घ्यायचं. प्रोसिजर काय आहे? दुप्पट करा 8. आता याचा क्रमवार फॅक्टर पाडा होते का? बे चौ 8 नाही होत, म्हणजे क्रमवार आला पाहिजे, बेच्या नंतर 3 आला पाहिजे. <coughs> आलं लक्षात? पण येत आहे का? नाही. म्हणजे 4 ही त्रिकोणी संख्या. 5 घ्या आहे का? तर 5चे दुप्पट 10, बे पंचे 10, 5 पण त्रिकोणी संख्या नाही. 6 घ्या, 6चे दुप्पट 12, 3 चौ 12, 3 4 आले, म्हणजे 6 ही त्रिकोणी संख्या आहे. 7 घ्या, 14, बे साती 14, 7 त्रिकोणी संख्या नाही. 8 घ्या, 16, बे आठी 16 नाही. 9 घ्या, 18, बे 9 18, सायंत्री 18, 3 सक 18 पण होते ना, पण 3च्या नंतर 4 असायला पाहिजे, लगतची नाही आहे, म्हणे 9 पण नाही.
मग 10 घ्या, 10चे 20, चारा पंचे 20, म्हणजे 10 ही त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. समजला की नाही समजला? ट्रँग्युलर नंबर कसे फाइंड करतात, आला लक्षात? हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आलं पाहिजे सगळे. समजला की नाही समजला? ठीक आहे.